आरती वडराजा दयावंत यमदूता, सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वडराजा. अश्वपती पुसता झाला, नारद सांगती तयाला, अल्पायुषी सत्यवंत सावित्रीने का प्रणीला. आणखी वरवरी बाळे मनी निश्चय जो केला. आरती वडराजा दयावंत यमदूता, सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वडराजा. ज्येष्ठ मास त्रयोदशी करती पूजन वडाशी, त्रिरात्र व्रत करुनिया जिंकी तू सत्यवंताशी. आरती वडराजा. दयावंत यमदूता सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वडराजा. स्वर्गावरी जाऊनिया अग्निखांब कचळीला, धर्मराजा उचकला हत्या घालील जीवाला. येई ग पतिव्रते पती नेई गे आपुला. आरती वडराजा दयावंत यमदूता, सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वडराजा. जाऊनिया यमापाशी मागतसे आपुला पती, चारी वर देऊनिया दयावंता द्यावा पती. आरती वडराजा. दयावंत यमदूता सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वडराजा. पतिव्रते तुझी कीर्ती ऐकुनी ज्या नारी, तुझे व्रते आचरती तुझी भुवने पावती. आरती वडराजा. दयावंत यमदूता सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वडराजा.
पतिव्रते तुझी स्तुती त्रिभुवनी ज्या करीती, स्वर्गी पुष्पवृष्टी करुनिया आणिलासी आपुला पती. अभय देऊनिया पतिव्रते तारी त्यास आरती वडराजा. दयावंत यमदूता सत्यवंत ही सावित्री, भावे करीन मी पूजा आरती वडराजा.